नमस्कार. चैत्र महिन्यात घरोघरी गुढी उभारून नवीन वर्षाची सुरुवात होते. गुढीला तांब्याचा कलश, नवी कोरी साडी, ब्लाऊज पीस, लिंबाच्या पानाचा डहाळा, फुलांचा हार आणि साखरेच्या गाठी बांधल्या जातात. याच साखरेच्या गाठी कशा बनवायच्या त्या आज मी तुम्हाला दाखवणार आहे. साखरेच्या गाठींची माळ अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होते आणि करायलाही अगदी सोपी आहे. कढई गॅसवर ठेवायची आणि त्याच्यामध्ये एक कप साखर आणि अर्धा कप पाणी टाकायचं. नऊ साखरेच्या गाठी असलेली माळ तयार करण्यासाठी एक कप साखर भरपूर होऊन जाते. मापासाठी तुम्ही चहा पिण्याचा जो लहान कप असतो तो घेतला तरी चालेल आणि तुम्हाला जर जास्त माळा बनवायच्या असतील तर तुम्ही एक फुलपात्र साखर घेतली तरी चालेल. गाठी करताना कुठेही गॅस मोठा करायचा नाही, मंद गॅसवरच आपण हे करणार आहोत. साखरेची एक माळ तयार करण्यासाठी जास्तीत जास्त पाच ते सहा मिनिटं लागतात. एक मिनिटानंतर साखर पूर्णपणे विरघळते. साखर विरघळल्यानंतर दोन ते तीन मिनिटातच पाक तयार होऊन जातो. साखर विरघळल्यानंतर पाक सतत हलवत राहायचा. दोन ते अडीच मिनिटानंतर एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडासा पाकाचा एक थेंब टाकून बघायचा. डिशमध्ये टाकलेल्या पाकाच्या थेंबाची चांगली तार सुटली पाहिजे. जर तार सुटली तर पाक तयार समजायचा आणि गॅस बंद करायचा. आणि जर व्हिडिओमध्ये दिसतोय तसा जर चिकट झाला असेल तर अजून वीस एक सेकंड गॅस चालू ठेवायचा, मंद गॅसच ठेवायचा, गॅस जरासुद्धा मोठा करायचा नाही. इथं आपल्या पाकाला तयार व्हायला अजून वीस पंचवीस सेकंड लागतील. वीस ते पंचवीस सेकंदानंतर जेव्हा आपण पुन्हा पाक चेक करणार त्यावेळी गॅस मात्र बंद करायचा, कारण पाक चेक करताना दहा बारा सेकंड जातात आणि त्यामुळे पाक पुढे जाण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस बंद करायचा. पंचवीस सेकंदानंतर गॅस बंद करायचा आणि मगाशी जी आपण पाण्याची डिश घेतली होती पाक चेक करण्यासाठी ती घ्यायची. पाण्यामध्ये तयार झालेला थोडासा पाक टाकून बघायचा. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल बघा कशी त्याची तार सुटते. अशा पद्धतीने तार सुटली की पाक तयार समजायचा आणि गॅस बंद करायचा. पाक तपासण्यात वेळ जाऊ शकतो, त्यामुळे गॅस ज्यावेळी आपण थेंब घेऊ त्याच वेळी बंद करायचा, म्हणजे पाक पुढे जाणार नाही. आणि पाक तयार नाही झाला तर आपण परत गॅस चालू करून पाक तयार करू शकतो, त्यामुळे गॅस बंदच करायचा. आता या साखरेच्या पाकामध्ये अर्धा पाव टीस्पून खायचा सोडा टाकायचा आहे. मेजरमेंटचा जो पाव चमचा असतो ना त्या पाव चमच्याचा अर्धा चमचा खायचा सोडा घ्यायचा आणि अंदाजाने सोडा म्हणाल तर दोन चिमटी टाकायचा, याच्यापेक्षा जास्त सोडा टाकायचा नाही. सोड्यामुळे गाठींना चांगले बबल्स येतात. साखरेच्या पाकामध्ये सोडा व्यवस्थित मिसळून घ्यायचा. इथं आपली कढई गरम असल्यामुळे गॅस चालू करायची गरज नाही. जसजसा सोडा पाकामध्ये मिसळत जातो ना तस तसा त्याला बबल्स यायला लागतात. एका ताटामध्ये हार बनवायचा जो जाड दोरा असतो तो ठेवायचा आणि तो दोरा मध्यभागी आला पाहिजे अशा पद्धतीने साखरेचा पाक त्याच्यावर सोडायचा. पाकामध्ये सोडा मिसळल्यावर तिथं कढईजवळच हे दोऱ्याचं ताट घ्यायचं आणि त्या दोऱ्यावर चमच्याने पटपट साखरेचा पाक सोडायचा. पाकामध्ये सोडा मिसळल्यानंतर गाठी करण्याचं काम एक मिनिटाच्या आतमध्ये झालं पाहिजे, नाहीतर पाक घट्ट होऊन जातो. व्हिडिओ करण्याच्या नादात माझ्याकडून सहा गाठी तयार झाल्यानंतरच पाक घट्ट झाला होता, त्यामुळे त्या साखरेत परत मी दोन ते तीन चमचे पाणी टाकलं आणि परत ते गाठी तयार करून घेतल्या. त्यामुळे ती साखर परत कॅरमलाइज होऊन त्याचा रंग थोडासा असा बदललेला आहे. तुम्ही ही चूक करू नका, ताट लगेचच कढईजवळ घ्या आणि पटकन साखरेच्या गाठी तयार करून घ्या. त्यासाठी दोरा ताट आधीच तयार करून ठेवायचं. आता ही साखरेच्या गाठीची माळ तयार झालेली आहे. तुम्ही ह्याच पद्धतीने रंगीत माळा सुद्धा तयार करू शकता.
याच पद्धतीने तुम्ही बीटाचा वापर करून सुद्धा गुलाबी रंगाची साखरेची माळ तयार करू शकता. फक्त त्यामध्ये पाण्याच्या ऐवजी बीटाचा गाळून घेतलेला रस टाकायचा किंवा जर तुमच्याकडे बीटाची वाळवलेली पावडर असेल तर ती एक चमचा टाकली तरी चालेल. आणि पिवळ्या रंगासाठी तुम्ही हळदीचा वापर सुद्धा करू शकता. आणि कोणतेही कृत्रिम रंग टाकण्यापेक्षा साखरेचाच वापर करून ही माळ तयार करा. तीन चार मिनिटातच ताटापासून मोकळ्या होतात ह्या गाठी. हे बघा, ही मी बीटाची तयार केलेली गाठ आहे. थोडासा चॉकलेटी रंग आलेला आहे. ही माळ पूर्णपणे मोकळी करून दाखवते. जाड दोरा वापरलाय त्यामुळे तुटणार नाही. शिलाईचा पातळ दोरा असतो तो वापरायचा नाही, असा जाड दोराच वापरायचा. त्यामुळे यावर्षी गुढीपाडव्याला तुम्ही नक्की घरच्या घरी या साखरेच्या गाठींची माळ बनवा. इथे मला फक्त एकच माळ बनवायची होती, त्यामुळे तीन ते चार मिनिटं लागली. तुम्ही जर जास्त मोठ्या प्रमाणात बनवणार असेल तर वेळ जास्त लागू शकतो. आणि हा साखरेचा पाक तयार करण्याचा वेळ आहे तो सुद्धा कमी जास्त होऊ शकतो. जर तुमच्या गॅसची फ्लेम कमी असेल तर थोडासा जास्त वेळ लागेल आणि जर गॅसची फ्लेम थोडीशी मोठी असेल तर कमी वेळ लागेल. आणि जर तुम्हाला या साखरेच्या गाठी आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक जरूर करा.